नमस्कार, जय भीम, अस्सलाम वालेकुम. आज अ, प्रचार फेरीचा चौथा दिवस. आज या ठिकाणी आम्ही एकलव्य कॉलनीतून अ, न- नारळ वाढवून आम्ही या भागातील नाग नागरिकांना घरटोघर भेट देत आहोत. यापूर्वी हा रस्ता बरेच वर्ष अ, पेंडिंग होता. आता गेल्या टर्ममध्ये आम्ही अ, अ, माजी पालक पालकमंत्री आणि सहकारमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या फंडातून हा रस्ता डांबरीकरण करून घेतलेला आहे आणि उर्वरित कामं जी असतील, बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. जी बाकीची कामं असतील ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू या अ, मी एवढं अ, आश्वासित करतो. आणि बऱ्याच ठिकाणी फिरलो, गेले चार दिवस आम्ही घरटोघर फिरत आहोत. लोकांचा खूप आशीर्वाद आणि पाठिंबा आहे. आम्ही केलेले जे का कामाची पोच पावती अ, लोक देत आहेत आणि या अनुषंगानं आमचा विजय निश्चित आहे असं आम्ही मानतो. चौदा वर्षात ह्या भागात एकाही कुटुंबात किंवा एकाही कामात किंवा एखाद्या अडचणीत उभे राहिलेले नाही असं दिसून येते. आणि आता निवडणूक आली का मी करतो, हाव करतो, तो करतो, हे लोकांना पसनी पडलेलं नाही. लोक काम करण्याच्या पाठीशी उभं राहण्याची त्यांची अं, मानसिकता दिसते आणि या मानसिकतेतून मी अख्तर आंबीकरी प- प्रभाग क्रमांक पंधरामधून लोकशाही आघाडीतून आणि माझ्याबरोबर सुप्रियाताई खराडे आणि योगिता जगताप यांना लोक प्रचंड बहुमताने निवडून दे- देतील असा मला पूर्ण विश्वास आहे. कारण लोकांनी हे आ- मला स्पष्ट जर बोलायचं ठरलं तर लोकांनी, जनतेनेच हे निवडणूक हातात घेतलेली आहे प्रभाग क्रमांक पंधराची आणि पूर्ण ताकदीनं भरपूर मतदान देऊन लोक मला आशीर्वाद देऊन भरपूर मतांनी निवडून आणतील हा विश्वास आहे मला. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम, जय हिंद.
प्रिया तुषार खराडे, प्रभाग क्रमांक पंधरा मधून उमेदवार आहे. या ठिकाणी आज आमचा प्रचाराचा चौथा दिवस आहे. लोकांमधून खूप छान प्रकारे प्रतिसाद पण मिळत आहे. आत्ता सध्या आम- आम्ही एकलव्य कॉलनी, राधाकृष्ण अ, कॉलनी आणि अ, कृष्णा कॉलनी या ठिकाणी प्रचारास शु- अ, म्हणजे सुरुवात करत आहे. या ठिकाणी आम्ही लाईटच्या सोयी केलेल्या आहेत. पोल शिफ्टिंग करून त्यांना व्यवस्थित अशी लाईटची प्रकाशमय अ, कॉलन्या केलेल्या आहेत. आणि यापुढेही विरोधकांवर मात करून सुद्धा आम्ही हा विजय अ, जिंकणारच आहे. आणि लोकांमधून आलेल्या प्रतिसादातून मी हे मी हे तुम्हाला इथपर्यंत सांगू सांगू शकते आणि तुम्हीही जनतेनेही मला अ, प्रतिसाद द्यावा. मीही तुम्हाला पुढ या पंचवार्षिकमध्ये चा- छान प्रकारे साथ देईन. धन्यवाद.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. अ, मी योगिता देवानंद जगताप.
अ, आज एकलव्य कॉलनी इथून अ, प्रचाराचा शुभारंभ आहे. आजचा प्रचार फे- फेरीचा चौथा दिवस आहे आणि आपल्या सुप्रियाताई व अख्तरबाई आंबेकर यांनी जसं आत्ता सांगितलं की आम्ही इथली रस्त्याची कामं, गटरची कामं केलेली आहेत व अ, लाईटचे पोल प्रकाशमय केलेले आहेत, लोकांना सुखसोयी दिलेल्या आहेत. तसंच मीही त्यांच्याबरोबर सक्रिय राहून अ, त्या दोघांबरोबर अ, कामं करणार आहे. तसंच मला लोकांनी संधी द्यावी व माझ्यावर विश्वास ठेवावा. अ, धन्यवाद.